कोर्टाने फटकारलेला आहे की अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांना का वाचवल्या जात आहे व जो प्रकरण जमीन घोटाळा आहे त्याच्यामध्ये.
नाही, या संदर्भामध्ये आता पार्थ पवारांचं नाव आलेलं जर असेल, कोर्टाने फटकारलं असेल, माझ्या माहितीमध्ये जेव्हा नोंदणी होते त्यावेळेला जो कोणी त्या ठिकाणी स्वतःची नोंदणी करतो त्यात काही लोकांचं नाव आणण्याचा जर झाला असेल आरोप आणि त्याच्यावर पार्थ पवारांचं नाव आलं तर हे कार आता काम जे आहे ते सरकारचं आहे. आणि मला वाटतं की विरोधक म्हणून काय, आता शेवटी कोर्टाच्या निर्णयाला विरोधक काय म्हणणार आहे?
विरोधक म्हणून आपण
कोर्ट जो निर्णय घेईल त्या कोर्टाच्या निर्णयाच्या संदर्भात ती कारवाई करायची विरोधकांच्या हातात नाही.
विरोधक म्हणून आपण का हा मुद्दा विधानसभेत घेत नाही?
नाही, आता विधानसभेमध्ये काल तर शेतकऱ्यांच्या विषयावर चर्चा करतोय आम्ही सगळेजण, आम्ही एकत्र बसलो, आवाज उठवलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या नंतर आज आम्ही काही विषय मांडलेला आहे. अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये आम्ही वेगळ्या प्रकारच्या राज्यातल्या भ्रष्टाचार आणि वेगळ्या प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, त्यात हे सगळे विषय येतील.
नक्कीच. शरद पवार आणि अजित पवार यांची भेट झालेली आहे, काय नेमकी चर्चा यामध्ये झाली?
आता मी तर नव्हतो तिथे, पण हे काय, ज्या वेळेला त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रमाला दिल्लीतल्या आणि राज्यातल्या अनेक दिग्गज नेतेजण उपस्थित होते आणि त्या सोहळ्याला प्रत्येक जर त्या ठिकाणी गेला तर त्याचा अर्थ असा लावू नये. माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेला अशा प्रकारचा कार्यक्रम होतो, हा पक्षीय कार्यक्रम नसतो, हा कौटुंबिक असतो आणि त्या कौटुंबिक आणि पवार साहेबांचा इतक्या वर्षाचा असलेला राजकीय जीवनातला जे वाटचाल आहे त्यामध्ये सगळेजण उपस्थित राहिले तर त्याचा अशा पद्धतीने शुभेच्छा देणं हे त्यांनी केलेलं आहे.
पिंपरी चिंचवड निवडणुकीमध्ये दोन्ही गट जे आहेत एकत्र महायुती होणार आहे का?
मी स्वतः एकोणीस तारखेला पुन्हा आणि पिंपरी चिंचवडची स्वतः बैठकीला जाणार आहे. मी बैठक घेणार आहे, चर्चा करणार आहे. स्थानिक पातळीवर ज्या मुद्दे ऐकल्यानंतर स्थानिक पातळीवर काय निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ. आणि मला वाटतं की ज्यावेळेला निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आम्ही कोर कमिटी असते ती बसून आम्ही त्याचा निर्णय घेणार.
या ज्या भेटीगाठी होत आहेत हे संकेत आहेत का युतीचे?
आत्तापर्यंत मला तर काही माहीत नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे सध्या आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे लढतो. काल उद्धव ठाकरेंनी सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढावा अशा प्रकारची सूचना केलेली आहेत. माझ्या माहितीप्रमाणे तशी आपण सध्या तरी आमची प्रक्रिया चालू आहे.
तर हे होते शशिकांत शिंदे आपल्यासोबत आणि आपण बघितलं की हायकोर्टाने पार्थ पवार या प्रकरणामध्ये जे फटकारलेलं आहे त्यावर त्यांनी हे सांगितलं की कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे, यामध्ये विरोधक म्हणून आम्ही काही बोलण्यात आम्ही काही बोलू शकत नाही कारण हा कोर्टाचा निर्णय आहे. विधानसभेमध्ये आता विरोधक किती आक्रमक हा मुद्दा आक्रमकपणे हा मुद्दा ठेवतात आता हे बघण्यासारखं असणार आहे, कारण नागपुरामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांमध्ये हे प्रकरण जे आहे मोठ्या प्रमाणावर तापलं होतं. पण विरोधक आता कशा प्रकारे यामध्ये मागणी करतात किंवा काय त्यांची भूमिका असणार आहे हे आता बघण्यासारखं असणार आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.